हाय फ्रेंड, कशा सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर चला, आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे नवी मुंबई येथील खारघर या ठिकाणी असलेले भव्य आणि दिव्य अशा ISKCON Radhakrishna मंदिराची सफर आपण पाहणार आहोत. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण हे मंदिर आणि मंदिरच्या आसपासचा परिसर पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. हे मंदिर सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे. ह्या मंदिराचा परिसर ना 8 एकराचा आहे. हे मंदिर आहे ना 8 एकराच्या परिसरामध्ये पूर्णपणे वसलेले आहे. इथलं गार्डन हिरवळी मस्त असं आहे आणि इथे ना रोज भजन कीर्तन, वैदिक शिक्षण आणि इथे असलेलं मस्त असं शांत वातावरण. तर हे सगळं ना सुंदर असं राधाकृष्णाचे दर्शन आणि मनाला एक अनोखी ऊर्जा इथे आल्यानंतर मिळते. जर तुम्हाला शांत आणि पॉझिटिव्ह जागा आवडत असेल तर या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे ना या मंदिराची रचना ना पूर्णपणे भारतीय परंपरेनुसार केलेली आहे. सुंदर संगमावरील केलेल्या नक्षीकामासह तयार केली आहे. ISKCON या मंदिराचं उद्दिष्ट केवळ दर्शनच नव्हे तर इथे असलेले आध्यात्मिक शिक्षण, संस्कृती आणि भक्तीचा प्रसार हे या मंदिराचं उद्दिष्ट आहे. या मंदिरात ना वैदिक शिक्षण केंद्र, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी असे मोठे मोठे सभागृहसुद्धा आहे आणि इथे असलेलं शांत असं ध्यानासाठी जागासुद्धा आहे. आणि आता आपण येतोय सर्वात महत्त्वाच्या क्षणाकडेच, म्हणजे राधाकृष्णाच्या दर्शनाकडे. इथे ना 12:30च्या सुमारेस मूर्तीचा पडदा उघडला जातो, त्यामुळे अजून 12:30 वाजायला टाईम होता. तर म्हटलं चला आपण तोपर्यंत ध्यानस्थ बसावं. मग इथे सर्व लोक येत होते, बसत होते, थोडा टाईम होता आणि हा क्षण इतका दिव्य असतो ना, वातावरण एक वेगळीच ऊर्जा जाणवते. तर चला आता आपण इथे थोडा वेळ बसूया आणि मी तुम्हाला दाखवते मस्त असं मंदिराचा परिसर. आणि इथे बाजूला सुद्धा राधाकृष्णाची मूर्ती ठेवली आहे. आणि इथे मंदिराच्या बाहेर ना भक्तासाठी प्रसाद, पूजा साहित्य आणि आध्यात्मिक असं भरपूर काही दुकाने सुद्धा आहेत, ते तुम्हाला मी पुढे दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे.
ISKCON फक्त मंदिर नाही तर इथे गोशाळा आहे, ऑर्गॅनिक शेती आणि समाजासाठी विविध उपक्रम इथे केले जातात. तर इथे ना दैनिक प्रसाद वितरण, आध्यात्मिक शिक्षण आणि पर्यावरणपूरक प्रकल्प सतत सुरू असतात. त्यामुळे या मंदिराचं काहीतरी वैशिष्ट्य वेगळंच आहे. तर आता वेळ झाली आहे पडद्याच्या ओपनिंगची. तर चला आपण पुढे दर्शन घेऊया राधाकृष्ण मूर्तीचे.
राधा मोहन मंदिर नाम দিয়েছে না, ইসকন তো অনেক আছে না।
काय मग कसं वाटलं मंदिर आणि कशा वाटल्या राधाकृष्णाच्या मूर्ती? छान वाटलं ना तुम्हाला सुद्धा बघून? खूप प्रत्यक्षात याल ना तर ह्याच्यापेक्षा छान अजून तुम्हाला दर्शन मिळेल. आणि खूपच भारी असं वातावरण आहे इथं, शांतता आणि इथं कीर्तन भजन ह्याचं मन असं धुंद होऊन जातं ह्याच्यामध्ये. तुम्ही सुद्धा नक्की अवश्य द्या. बघू शकता इथे मस्त असं मंदिर आहे आणि इथे सुद्धा छोटेसे राधाकृष्णाच्या मूर्त्या ठेवल्या आहेत. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्कीच या खारघर येथे असलेले राधाकृष्णचं मंदिर. आणि पुढे बघू शकता इथे सुद्धा मस्त वातावरण सुद्धा होतं आणि खूप मोठं मंदिर आहे हे. खूप 12 वर्ष ह्याचं काम चालू होतं. आणि बघा, जर तुम्हाला ना असं शांत आध्यात्मिक आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायला आवडत असेल ना तर नक्कीच इथे या आणि वेळ घालवा. तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल. इथे ऊर्जा, येथील वातावरण आणि दर्शन मनाला एक वेगळाच आनंद येथे भेटतो. तर तुम्ही सुद्धा नक्की इथे या.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आणि इथे शॉपसुद्धा आहे. जर तुम्हाला इथून काही खरेदी करायचं असेल तर अगरबत्ती, धूप किंवा ह्या कृष्णांचं काही असेल तर ते सुद्धा इथे तुम्हाला भेटणार आहेत. इथे पुस्तकाचं सुद्धा मोठं शॉप आहे, तिथून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर मी तुम्हाला आता इथे काय काय अवेलेबल आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा.
आता आमचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलो आहे. तर इथे ना प्रसादसुद्धा भेटतो, तर त्याच्यासाठी आम्ही लाईनीमध्ये उभा आहे आणि प्रसादसुद्धा खूप छान होता. इथे खिचडीचा प्रसाद होता. तर तुम्हीसुद्धा आल्यावर अवश्य प्रसाद घ्या. प्रसाद घेऊनच या मंदिरातून बाहेर पडता येते, त्यामुळे प्रसाद तर घ्या. आम्ही प्रसाद घेतला आणि प्रसादसुद्धा खूप छान होता. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन ठिकाणचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.